लंबुला रोड हातला फाटा असं या गावाचं नाव आहे मित्रांनो या रोडचं. इथं वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं काम आत्ता चालू होत आहे. एक साईड झालेलं आहे, एक साईड व्हायचं आहे. कसं हे ऊसाची शेती आहे इकडे तिकडं, हे दोन्ही साईडला उमरखेड पूर्ण पट्टा ऊसाच्या शेतीचाच आहे. हे बघा इथं आहे ना लाल मार्किंगचे तुम्हाला दगड दिसत आहे, ते सेंट्रल रेल्वेची जमीन अधिग्रहण केलेली आहे मित्रांनो. कुठं दिसत असेल कुठं नाही दिसत असेल तुम्हाला. हे या साईडचं झालं. आता तुम्हाला मी आता तुम्हाला दुसऱ्या साईडचं दाखवतो मित्रांनो मी. हे लाल मार्किंगचे गोटे लावलेले आहे, ते सेंट्रल रेल्वेची प्रॉपर्टी आहे. तिला कोणता रोड म्हणते हे? हातला रोड, हातला फाटा नाही.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुसदपासून तीस किलोमीटरवर आहोत मित्रांनो आपण आणि उमरखेडपासून चौदा किलोमीटर अंतरावर आपण आता आहोत.
मित्रांनो इथं सेंट्रल रेल्वेचे एक बोर्डसुद्धा लागलेला आहे. हे रेल्वे मार्ग जे बनत आहे मित्रांनो त्याचा इकडल्या शेतकऱ्याला सुद्धा थोडा त्रास होत आहे. धुळीचे साम्राज्य पसरलेले आहे. शेतातनी आत्ताच्या कंडिशनला शेताचं पीक आलेलं आहे. ऊसाची वाहतूकसुद्धा होते या साईड पट्ट्यात, यांना त्रास होत आहे. दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हा रेल्वेचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. पूर्ण एकोणचाळीस किलोमीटरचा काम कंप्लीट झालेलं आहे वर्धा ते कळंब. उर्वरित काम चालू आहे दोनशे पंचेचाळीस किलोमीटरचं.
आत्ता आपण आलो ते पिंपरी ड्युटीसुद्धा रोड जाते मित्रांनो तिकडं, समोर मुलावा आणि याला म्हणते हातला फाटा. फोफाळीपासून तीन चार किलोमीटर अंतरावर आपण आहोत.
मित्रांनो हे आहे पळशी फाटा. आता आपल्याला जायचं आहे पळशीकडं. उमरखेड इथून आहे बारा किलोमीटरवर मित्रांनो. मित्रांनो रिमाइंडर म्हणून आठवण देणं तुम्हाला माझं काम आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कसं आपले खूप असे दर्शक आहे का चॅनलवर येतात, व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत. तर सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो. पळशी गावापाशी मित्रांनो आपण. पळशी गाव गावठाण म्हणते त्याला. त्या गावापाशी अर्थवर्कचं काम चालू आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. आपल्या मागून तर आता बघितलंच तुम्ही. बघा हे समोर जे बाईक वगैरे उभी आहे ते पळशी रोड होय मित्रांनो.
उमरखेडपासून बारा किलोमीटर अंतरावर आपण आहोत मित्रांनो. आता मित्रांनो आपण उमरखेड बस स्टँडचा M S R T C G Maharashtra परिवहन महामंडळाची बस बस डेपो आहे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर बघू शकता. आणि हे समोर जे दिसत आहे इथं बेड कॉन्क्रीट झालेलं आहे, इथं अर्थवर्कचं काम चालू आहे मित्रांनो. आणि छोटे मोठे ब्रिजसुद्धा काम इथं चालू आहे. कामाची स्पीड वाढ वाढली पाहिजे वर्धा नांदेड रेल्वे लाईनची, त्याच्यासाठी वेगवेगळ्या ठेकेदाराला हे काम वाटून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. वर्धा नांदेड रेल्वे लाईनची सिरीज आपल्या चॅनलवर निरंतर चालू राहते. मग मित्रांनो अपडेट देत राहतो आम्ही तुम्हाला. आपण कळंबपासून अपडेट दिलेली आहे, नां नांदेडपर्यंत अपडेट राहणार आहे आपले पूर्ण. लेबर लोक इथं काम करत आहे मित्रांनो, मजूर वर्ग तुम्ही बघू शकता. कामाची स्पीड छान आहे प्रत्येकच जाग्यावर. आपण कळंबपासून अपडेट जे घेत आहोत तिथपासून तर उमरखेडपर्यंत कामाची स्पीड मस्त आहे. आपल्या चॅनलवरले खूप सबस्क्रायबर असे आहे मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे का पुसद रेल्वे स्टेशनची अपडेट द्या. पुसद ते चिलवाडी या रोडवर व्यंकटेश मंगल क मंगल कार्यालयाकडे जाणारा जे मार्ग आहे तिकडे रेल्वे स्टेशन राहणार आहे मित्रांनो. पुसद चिलवाडी रोडपासून पाचशे मीटर ते एक किलोमीटरच्या अंतरावर, परंतु तिथं सध्या काही काम चालू झालेलं नाही आहे. त्याच्यानं ते अपडेट द्यायला थोडासा उशीर होत आहे. म्हणजे तिथं काही आधार लागेल ना, काही तर काम चालू झालं तर अपडेट द्यायला काही वाटत नाही त्यामुळं. आणि आता उमरखेड रेल्वे स्टेशनची अपडेट आपण पुढील आठवड्यात द्यायचा प्रयत्न करू. आणि हे आपली पूर्ण अपडेट होती हातला फाटा ते पळशी फाटापर्यंत हे दोन चार किलोमीटरची आपली आजची अपडेट होती मित्रांनो. असेच अपडेट आपण समोर देऊ. मित्रांनो तुमचे काय विचार आहे आपल्या अपडेटबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे फोफाळीचा वसंत सहकारी साखर कारखान्याचा समोरचं छत्रपती शिवाजी महाराजचा स्टॅच्यू. आजची अपडेट इथपर्यंतच होती मित्रांनो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.